नमस्कार. Maha MTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहे. असं वाटतंय की जग आता तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर तर आलेलं नाही आहे. म्हणजे काय झालंय की आपल्याला माहिती आहे, 1 एप्रिलला इस्रायलनी सिरियामध्ये, सिरियाची राजधानी दमिश्क इथे जे इराणचे राजदूतावास होता, इराणची एम्बॅसी जिथे होती, त्या एम्बॅसीच्या बाजूला लागूनच इराणचं कमर्शियल कॉन्सुलेट होतं. त्या कॉन्सुलेटवरती इस्रायलनी विमानाने हल्ला केला आणि त्या कॉन्सुलेटमध्ये त्यावेळेला असं दिसतंय की इराणचे एक जनरल आणि त्याचे 5 सहकारी आलेले होते. अर्थातच ही बातमी इराणनी इस्रायलपर्यंत पोहोचवली होती आणि ते जनरल झायेदी म्हणून जे त्यांचे होते इराणच्या IRGC म्हणजे इराण रिपब्लिकन गार्ड कोर, त्याचे एक नंबर 2चे नेते होते, तर त्यांना मारण्यात आलं आणि इराण त्यामुळे भयंकर संतापलेला आहे. आणि इराणचे जे प्रमुख आहेत अली खामेनी, इराणमध्ये प्रमुख हे धर्मगुरूच असतात. खोमेनी आल्यापासून कोणीतरी धर्मगुरूच त्यांचा सर्व प्रमुख प्रेसिडेंट वगैरे असतो. त्यांनी सांगितलं की इराण याचा बदला नक्कीच घेईल. आणि परवा त्यांनी अशी घोषणा केली की येत्या 24 ते 48 तासात इराण इस्रायलवरती असा काही आघात करेल की त्यांनी कधी त्याचा विचारही केला नसेल. म्हणजे काय झालं की एक प्रकारचं संपूर्ण पश्चिम आशियामध्ये टेन्शन खूप वाढलेलं आहे. कारण असं जेव्हा एखादं राष्ट्र म्हणतं की आम्ही आता तुमचा खात्माच करणार आहोत आणि आता टाईम लिमिट पण देतात 24 ते 48 तास, ते 48 तास आज <clears throat> रात्री संपतील. अजूनपर्यंत तरी इराणनी स्वतः इस्रायलवरती हल्ला केलेला नाही आहे. इराणनी जे पाळलेले दोन दहशतवादी ग्रुप्स आहेत, एक म्हणजे लेबनॉनमध्ये हिजबुल्ला आणि दुसरा हमास हा गाझापट्टीमध्ये. हमासला तर इस्रायल भयंकर चोपतोय. हमासनी 7 ऑक्टोबरला जो अत्यंत घृणास्पद हल्ला इस्रायली नागरिकांवर केला होता त्याचा बदला घेणं अजून चालूच आहे. 35,000 हमासचे लोक ठार झाले, त्यातले 17,000 हमासचे टेररिस्ट आहेत असं इस्रायलचं म्हणणं आहे. आणि तरीसुद्धा अजून 100 बंधक जे आहेत ते इस्रायलचे त्या 7 ऑक्टोबरचे ते अजून हमासकडे आहेत. बंधक म्हणजे ज्यांना ओलीस ठेवलेले नागरिक, आणि हमास काही त्यांना सोडायला तयार नाही आहे. <clears throat> हमासचा जो प्रमुख आहे इस्माईल हानिये, तो कतारमध्ये बसलेला आहे, परंतु त्याचं सगळं कुटुंब मात्र गाझामध्ये आहे. कालचीच गोष्ट आहे की इस्रायलनी गाझामध्ये पिन पॉइंटेड हल्ला करून त्याचे 3 मुलं मारून टाकली, त्याच्या कुटुंबातले त्याचे अनेक सदस्य मारले. आणि त्याचा एक व्हिडिओ कतारमधला घेतला होता <clears throat> की त्या ऐकल्यावरती आणि हे स्तब्ध झाला, त्याला काही शब्दच फुटेनात की किती भयंकर प्रकारे इस्रायल आता आपला बदला घेत आहे. तरी अजून हमासचं झुकण्याचं नाव नाही आहे. अजून ते बंधक ओलीस ठेवलेले लोक परत करत नाही आहेत, स्वतःची चूक मान्य करत नाहीत की 7 ऑक्टोबरला सिव्हिलियन नागरिकांवर जो घृणास्पद हल्ला केला ती गोष्ट बरोबर नव्हती. त्यांचं तेच तुणतुणं चाललंय की फ्रॉम म्हणजे समुद्रापासनं ते जॉर्डन नदीपर्यंत एकही जीव आम्ही जिवंत ठेवणार नाही. टू स्टेट सोल्युशन, दोन राष्ट्रांमध्ये विभाजनी वगैरे त्यांना अजिबात मान्य नाही आहे. त्यांना इस्रायल आणि ज्यूंचा संपूर्ण नाशच करायचा आहे. अर्थात इस्रायलनी ही वस्तुस्थिती स्वीकारलेली आहे आणि त्यांनी सांगितले की हमासचे सगळे दहशतवादी मारेपर्यंत आम्ही ही लढाई थांबवणार नाही. युनायटेड नेशन्सनी इस्रायलला युद्धखोर म्हटलं, तुम्ही लढाई सुरू केली म्हटलं, तुम्ही लढाई अजून थांबत नाही म्हटलं. पण या सगळ्या ह्याच्यात कुठेही उल्लेख नाही आहे की लढाई खरी सुरू केली हमासनी. हमासनी जर त्यावेळेला अत्यंत भ्याड आणि घृणास्पद हल्ला 7 ऑक्टोबरला इस्रायलमध्ये चढवला नसता तर निश्चितच इस्रायलनी काही हा प्रचंड मोठा नरसंहार पॅलेस्टाईनमध्ये आरंभला नसता. या नरसंहारामध्ये पॅलेस्टाईन लोकांचं मनोबल आता तुटतच आहे, परंतु तरीसुद्धा त्यातले काही लोक तरी अजून दहशतवादी हल्ले थांबवायला तयार नाही आहेत. आणि आत्ताच बातमी आली आहे की पश्चिम किनारा म्हणजे वेस्ट बँक ज्याला म्हणतात, म्हणजे इस्रायलच्या आतमध्ये जे पॅलेस्टिनी वस्ती आहे तिथे आत्ता काही सेटलर्स लोकांनी, सेटलर्स म्हणजे ज्यू लोक तिथे जी वस्ती केलेली आहे, त्या जूनमधल्या एका मुलाचा पत्ता लागत नव्हता. पुढे काही तासांनी त्याचं प्रेत सापडलं. याच्यावरती पॅलेस्टिनी लोकांनी हल्ला केला म्हणून तिथे प्रचंड दंगा उसळलेला होता आणि त्या दंग्यामध्ये पॅलेस्टिनी लोकांच्या घराची राखरांगोळी केली आणि तो मुलाचं प्रेत नंतर सापडलं. म्हणजे इस्रायली ज्यू जे म्हणत होते ते थोडंफार खरं होतं. पण हे सगळं होत असताना या लोकांना मदत करणारा, हेजबुल्लाला मदत करणारा, हमासला मदत करणारा इराण हा एक सशक्त मुस्लिम देश आहे, तो शिया देश आहे. त्यामुळे त्यांनी पाळलेलं खरं दहशतवादी शस्त्र म्हणजे हेजबुल्ला आहेत. हेजबुल्ला हे जे लेबनॉनमध्ये आहेत त्या लेबनॉनच्या हेजबुल्लांना संपूर्ण मदत, रॉकेट्स पुरवतात, मिसाईल पुरवतात, सैन्य पुरवतात, पैसे पुरवतात, सगळं त्यांना पुरवलं जातं इराणकडनं. हे उघड गुपित आहे, याच्यात काही लपवलेलं नाही. पण इराण डायरेक्ट हल्ला इस्रायलवरती करत नव्हता. तसंच हुथी बंडखोरांना यमनमध्ये सुद्धा इराणनीच पोचलेलं आहे, परंतु डायरेक्ट इराणचं सैन्य येऊन हल्ला करत नव्हतं. पण इस्रायलनी असं ठरवलंय की या सगळ्या दांभिकपणाचा आता बुरखा फाडायचा आणि नेतान्याहूंनी तर घोषणा केली की आम्ही बघून घेऊ, इराणची काही जी काही चालली आहे ती चाल काही बरोबर नाही आहे. आणि ते बॉम्बिंग झालं. बॉम्बिंग झाल्यावरती आता परिस्थिती अशी झाली आहे की इराणमधलं जनमत सुद्धा भयंकर खवळलेलं आहे. आधीच मुळात इराणमधल्या जनमताला या मुल्ला लोकांच्या राज्य करण्याच्या क्षमतेबद्दल कायम प्रश्नचिन्ह होतं. त्यांना हे मुल्ला अजिबात आवडत नाहीयेत. त्यामुळे त्या मुल्लाला स्वतःची जर गादी सांभाळायची असली तर त्याला काहीतरी नेत्रदीपक करून दाखवायला लागेल, म्हणून त्यांनी हा एक फतवा जाहीर केला की आम्ही आता असा बदला घेऊ की इस्रायल विचार करत बसेल की हा बदला कुठून आला. आणि त्याच्याकरता त्यांनी आपले जे सगळे मुजाहिदीन फोर्सेस आहेत ते तयार ठेवलेले आहेत. आणि हे सगळे जे बाकीचे जनरल झायदी वगैरे याच्या हाताखालची जी लोकं होती त्यांना सुद्धा तयार केलेलं आहे की त्यांनी आता जाऊन इस्रायलमध्ये, प्रत्यक्ष इस्रायलमध्ये हल्ला करावा. आता इथे थोडासा भूगोल समजून घेणं आवश्यक आहे. साधारणपणे इस्रायलपासनं इराणचं जे राज्य आहे तेहरान वगैरे, ते अंतर जवळजवळ 10 ते 15 तासाचं आहे, म्हणजे भरपूर लांब आहे. 2000 किलोमीटर, 1725 किलोमीटर ते अंतर आहे. परंतु हे अंतर तोडायकरता जी मिसाईल्स लागतात त्यातली काही मिसाईल मात्र इराणकडे आहेत. इराणकडे सेजिल नावाचं एक मिसाईल आहे, ते लेटेस्ट मिसाईल आहे त्यांचं. ते 17,500 किलोमीटर प्रति तासाने जातं आणि त्याची रेंज आहे 2500 किलोमीटर. 1725 त्याच्या निश्चितच रेंजमध्ये आहे. तर असं म्हटलं जातं सेजिल जर त्यांनी उडवलं तर ते साधारण 12 मिनिटामध्ये इस्रायलवर धडकेल. आणि त्याला त्यांनी काय केलं यावेळेला, नॉर्मली ही मिसाईलची गायडन्स सिस्टीम असते ती GPS वापरतात. GPS म्हणजे global positioning system of the satellite. त्यामुळे त्यांना कळतं आपण कुठे आहोत, त्यांना आपण कुठे आहोत आणि कुठे जायचं असं टार्गेट दिलं की ते स्वतःच आपला मार्ग शोधत जातात. 12 मिनिटामध्ये हे जाऊन तिथे आपटेल, कारण त्याच्यावरती ही GPSची यंत्रणा पूर्वी बसवली होती. असं होईल अशी इस्रायलला कल्पना असल्यामुळे इस्रायलनी आत्ता सध्याच्या परिस्थितीत तेल अवीव आणि जवळपासच्या महत्त्वाच्या ठिकाणची GPS service बंद केलेली आहे. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा की तिथे गुगल मॅप वगैरे चालणार नाही, कारण गुगल मॅप हे GPSच्या थ्रू येतात, तर ती त्यांनी बंद केली सेवा. परंतु इकडेच्या हिजबुल्ला आणि इराण, तर इराणने काय केलं की आपल्या सॅटेलाईट नॅव्हिगेशनमध्ये मॉडिफिकेशन केलं आहे आणि त्यांना जो पाथ आहे तो त्या मिसाईलला पूर्वीच फीड केला आहे, त्यामुळे तो नवीन GPS signal बघून तो काही पाथ मिसाईल काढणार नाही आहे. मिसाईलमध्ये फीड केलेला पाथ असेल आणि 12 मिनिटात ते जाऊन थडकेल. दुसऱ्या प्रकारची मिसाईल्स आहेत ती <clears throat> जास्त वेळ घेतात, पण तरीसुद्धा ती सुद्धा त्यांची सुद्धा रेंज 2500 किंवा 2000 किलोमीटर असल्यामुळे ती सुद्धा तिथे जाऊन इस्रायलवरती बॉम्बिंग करू शकतात. आणि अशा मिसाईलचा भरपूर साठा इराणकडे आहे. त्याशिवाय इराण आणखीन एक गोष्ट करतो आणि तो जे करतो ते म्हणजे ड्रोन उडवायचे आणि ड्रोनमध्ये दारुगोळा ठेवायचा आणि ड्रोननी जाऊन ते दारुगोळ्याचा स्फोट करायचा. ते ड्रोन कदाचित परत येणार सुद्धा नाही, परंतु ते गेले तरी परवडले, कारण 300 ग्रामपर्यंत दारुगोळा त्या ड्रोन्समध्ये ठेवता येतो. यांनी जो एक नवीन ड्रोन तयार केला आहे हज कासिम, त्याचं नाव सुद्धा Qassem Soleimani, त्यांचा एक मोठा जनरल मध्ये जो मारला गेला इराकमध्ये त्याच्यावरती हवेतूनच इस्रायली ड्रोननी किंवा अमेरिकन ड्रोननी हल्ला केला होता आणि त्याला उपटून काढला होता, त्यात तो मेला होता. ते साधारण 3 जानेवारी 20ला झालं होतं. तर qasem soleimani इराणचा खूप मोठा जनरल होता आणि त्यांनीच हे सगळं हिजबुल मुजाहिदीन आणि ही जी बाकीची लोक आहेत हमास वगैरे त्यांना मदतीचा प्लॅन बनवला होता. तर त्याचा बदला त्याला मारून इस्रायल आणि अमेरिकेच्या संयुक्त विद्यमाने घेतला गेला. तर आता हे लोक इतके भडकलेले आहेत इराणी लोक की काही करून इस्रायलचा खात्मा करायचा म्हणून हे एकत्र झालेले आहेत असं वरवर चित्र आहे. खरं चित्र थोडंसं वेगळं आहे. हा जो धार्मिक राजवट या मुळा खुमानी लोकांची आहे ती इराणच्या प्रजेला अजिबात मान्य नाही आहे. काहीच दिवसात इराणची प्रजा याच्या विरुद्ध बंड करून उठेल असं जवळजवळ नक्की झालं होतं. पण इराणनी या लढाईमध्ये ड्रोन सुद्धा वापरायचं ठरवलंय. आता ड्रोन म्हणजे काय असतं, ते जवळ 7 ते 8 तास किंवा 24 तासपर्यंत सुद्धा हवेत राहू शकतं. तर त्यांचा जो नवीन ड्रोन आहे मुहाजीर 10 हे त्या ड्रोनचं नाव आहे. त्याची रेंज 2000 किलोमीटर आहे. त्याच्यात 300 किलोग्राम दारुगोळा ठेवता येतो आणि तो 24 तास हवेत राहू शकतो. त्यामुळे ते ड्रोन आणि असे अनेक ड्रोन इराणनी बनवलेले आहेत. त्यातले काही ड्रोन तर त्यांनी रशियाला सुद्धा विकलेले आहेत युक्रेनच्या लढाईकरता. तर हे ड्रोन जर वापरले तर इस्रायलची जी यंत्रणा आहे, सॅटेलाइट बेस्ड त्यांची यंत्रणा आहे, नंतर पॅट्रियट मिसाईल त्यांच्याकडे आहेत, पण या लहान लहान ड्रोनना पाडायला मिसाईल वापरणं परवडत नाही. त्यामुळे इतके प्रचंड संख्येने जर ड्रोन आले, 100, 200, 500 ड्रोन आले तर इस्रायलला सुद्धा त्याचा प्रतिकार करणं कठीण जाईल. त्यामुळे इस्रायलमध्ये अत्यंत एक प्रकारचं काळजीचं वातावरण आहे. इस्रायली लोक अतिशय सतर्क झालेले आहेत आणि लढाई आणखीन पुढे चिघळेल अशी जवळजवळ चिन्ह आता दिसायला लागली आहेत. आता इथे थोडंसं मला एस्टिमेट करून तुम्हाला सांगायचं आहे. आत्ताच ही लढाई वाढतीये. हुती बंडखोरांनी मिसाईल टाकायला सुरुवात केली, पुन्हा इस्रायलवर रॉकेटचे हल्ले सुरू केलेले आहेत. हमास आपले रॉकेटचे हल्ले चालू ठेवत आहे, हिजबोल्ला रॉकेटचे हल्ले वाढवत आहे. काल आजच दुपारी हिजबोल्लानी 100वर रॉकेट इस्रायलवरती सोडलेली आहेत. त्यामुळे इस्रायल कदाचित असं सांगू शकेल की आम्हाला जर हे फार झेपलं नाही तर आम्ही अणुबॉम्बचा वापर करण्यास कचरणार नाही. इस्रायलकडे अणुबॉम्ब आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. इस्रायलने ते स्वतः कबुली कधीच दिलेली नाही, पण सगळ्या जगाला माहिती आहे इस्रायलकडे अणुबॉम्ब आहेत. आणि असे अणुबॉम्ब जर त्यांनी इराणवर नेऊन टाकले, कारण इराण हे 1725 किलोमीटर लांब असल्यामुळे त्या अणुबॉम्बची झळ इस्रायलला होणार नाही. आणि आज तरी इराणकडे 4 अणुबॉम्बचं मटेरियल तयार आहे असं सांगण्यात येतं, पण ते असेंबल अजून केलेले नाही आहेत अशा बातम्या आहेत. त्यामुळे असं जर इस्रायलने धमकी दिली की तुम्ही आता आमच्यावरती असे ड्रोन आणि हे सगळं टाकलं तर आम्ही एखाद किंवा दुसरे अणुबॉम्बसुद्धा तुमच्यावरती टाकू शकू, आणि ते जर टाकले तर निश्चितच विश्वयुद्ध पेटेल, याच्यात काही प्रत्यवायच नाही. पण इस्रायल सध्या जीवनाचा संघर्ष करत आहे. इस्रायलची भूमी, इस्रायलचे लोक, इस्रायलचा धर्म हे शिल्लक राहतात की नाही अशा परिस्थितीत ते आलेले आहेत. नेतान्याहूला स्वतःचं पॉलिटिकल करिअर सुद्धा सांभाळायचं आहे. त्यामुळे हे युद्ध जिंकेपर्यंत लढणं हे नेतान्याहूला सुद्धा गरजेचं झालंय.
त्यामुळे आता आपण बघूया काय होतं ते. या सगळ्या प्रकारात तुम्हाला म्हटलं असं त्यांनी GPS signal बंद केले तेल अवीवचे, त्यामुळे हे मिसाईल जर आली तर त्यांनी GPS त्यांना मिळणार नाही, म्हणून मिसाईलला नेमका ठिकाणा कळणार नाही कुठे पडायचं. परंतु असं म्हणण्यात येतं की इराणनी त्याच्यावरती काहीतरी क्लुप्ती शोधली आहे आणि GPS शिवाय सुद्धा त्याच्यामध्ये एकदा मॅप फीड करून बिना GPSचे सुद्धा ते जाऊन आपलं विध्वंसक कारवाई करू शकतील. तर हा एक अत्यंत निर्णायक क्षण आहे. जर इराणनी आता इस्रायलवरती बदलाची कारवाई सुरू केली तर इस्रायल काही गप्प बसणार नाही, ते त्यांच्यावर त्याहून घातक अशा शस्त्रांनी हल्ला करतील. आणि हो, जो बायडननी कालच सांगितलेलं आहे की इस्रायलला आमचा कडेकोट सपोर्ट आहे. त्यांनी शब्द वापरला आहे आयर्न क्लॅड. आयर्न क्लॅड म्हणजे त्याच्यावरती चिलखत घातलेलं आहे, आमची चिलखती गॅरंटी आहे इस्रायलला. इस्रायलला काही झालं तरी त्यांचं संरक्षण आम्ही करणारच आहोत. म्हणून त्यांनी नेव्हीची जहाजं तिथे आणून ठेवली आहेत, एअरफोर्सची विमानं तिथे आणून ठेवली आहेत. उद्या जर इराणशी संघर्ष झाला तर तो चटकन कसा थांबवावा आणि इराणचं कमीत कमी नुकसान होऊन त्याला कसं थांबवावं, त्याकरता अमेरिकन सैन्यसुद्धा तयार आहे. आणि अमेरिकेने हे जाहीर केलेलं आहे. त्याला एकदा असं झालं की अमेरिकेला आता याचं जे भाषण होतं इराणच्या खामेनीचं ते ऐकवण्यात आलं ट्रान्सलेट करून. तर त्याच्यामध्ये अमेरिकेने इराणला धमकी दिली होती की तुम्ही हे बदल्याची कारवाई करू नका, मागे जा, युनायटेड नेशनमध्ये बसून हा प्रश्न सोडवा. त्याच्यावरती त्या खामेनीने सांगितलं की अमेरिका you keep out, अमेरिकेने या आमच्या भांडणामध्ये नाक खुपसू नये. त्याच्यावर अमेरिकेचं उत्तर, जो बायडनचं उत्तर एकच शब्द आहे, डोंट. म्हणजे don't take this action against Israel, कारण इस्रायलवरती जर ॲक्शन घेतली तर आमचा त्यांच्याशी कडेकोट संधी करार आहे, आम्ही त्यांच्या रक्षणाला येणार आणि मग तुम्हाला पळायला जागासुद्धा मिळणार नाही. तेव्हा डोंट असं एकाक्षरी त्यांनी उत्तर पाठवलेलं आहे. त्यामुळे तणाव भयंकर वाढलेला आहे. आता ही जी जागा मिळाली तणाव वाढवायला ती म्हणजे गाझा एक होती, इस्रायल स्वतः आहे आणि हिजबुल्लाकडनं रॉकेट येणार आहेत. त्याच्या आधी जेव्हा qasem soleimani मारला गेला होता तेव्हा सुद्धा इराणनी असाच बदला घेतला होता आणि रॉकेटचा प्रचंड हल्ला इस्रायलवरती त्यावेळेला झाला होता. तर हे सगळं बघताना महायुद्ध सुरू होईल अशी एक शक्यता आहे. कारण उद्या जर इस्रायलनी अणुबॉम्ब टाकला किंवा इराणनी अणुबॉम्ब टाकला तर कोणीच गप्पा बसणार नाही, सगळे आपल्याला जमेल तितके अणुबॉम्ब वापरेल. अगदी पाकिस्तानची जी आण्विक क्षमता आहे ती सुद्धा इस्रायलला नष्ट करायला लागेल. इस्रायल त्याच्याकरता स्पेशल एफर्ट घेईल, कारण पाकिस्तानचा अणुबॉम्बला ते इस्लामिक ॲटम बॉम्ब म्हणतात, म्हणजे उद्या तो पडायचा तर इस्रायलवरतीच पडणार आहे. त्यामुळे अशी शक्यता आहे की विश्वयुद्ध पेटायच्या आधी ज्या काही मोठ्या स्कर्मिशेस किंवा लढाया होतील त्या लढायामध्ये पाकिस्तानची सुद्धा परिस्थिती गंभीर होऊ शकते. इस्रायल त्यांना सुद्धा नेस्तनाबूत करू शकतो.
हा जर धोका समोर दिसतोय. तेलाची किंमत $1 ऑलरेडी वाढलेली आहे. स्टॉक मार्केट आता खाली खाली यायला लागलेत, कारण असं जर जागतिक युद्ध झालं तर कुठलीच कंपनी प्रॉफिट करू शकत नाही. शिवाय जे लोक, the only people who can profit is those who sell arms and ammunition. भारतात तशा कंपन्या नाहीच आहेत. DRDO बनवतो पण आपण तशा अर्थाने विकत नाही. पाश्चात्य देशात तशा कंपन्या आहेत, ते निश्चित पैसे बनवत राहतील. परंतु एकूण चिन्ह फार चांगली नाही आहेत. काळजी करा, काळजी घ्या तुम्ही सर्व, आपापल्या स्वतःला सांभाळून राहा. उद्या जर विश्वयुद्ध झालं तर आपल्याला त्यात भाग घ्यायला असे लागेलच, आपली इच्छा असो नसो. गेल्या वेळेस तर यावेळेलाही भाग घ्यायला लागेल, पण यावेळेला आपल्या डोक्यावरती ब्रिटिश अधिकारी नसतील, आपले सेनाधिकारी याचा सर्व निकाल लावतील. बघूया काय होतं ते. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन अजून दाबलं नसलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ अपलोड झाले की तत्क्षण आपल्याला सूचना मिळेल. नमस्कार आणि धन्यवाद.